स्वारगेट बस स्थानक बलात्कार प्रकरणातील आरोपी वासनांध दत्तात्रय गाडे गेल्या तीन दिवसांपासून पोलिसांना चकवा देत होता. आज अखेर तो सापडला. शुक्रवारी पहाटे दीड वाजण्याच्या सुमारास स्वारगेट पोलिसांच्या तपास पथकातील कर्मचाऱ्यांनी त्याला जेरबंद केलं. शिरूर तालुक्यातील गुनाट गावातील उसाच्या चारीत तो लपला होता. स्वारगेट पोलिसांच्या तपास पथकातील कर्मचारी शंकर संपते, सागर केकान, नाना भांदुर्गे, कुंदन शिंदे आणि सुजय पवार या पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याला शिताफीने पकडलं. पण गेल्या दोन ते तीन दिवसांपासून शंभर पोलीस, श्वान पथक, ड्रोन, गावकरी सगळ्यांना चकवा देणारा हा दत्तात्रय गाडे जाळ्यात अडकला कसा? त्याला अटक कशी करण्यात आली? पाहुयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. सव्वीस फेब्रुवारी रोजी स्वारगेट बस स्थानकात उभा असलेल्या शिवसाई बसमध्ये तरुणीसोबत बलात्कार केल्यानंतर आरोपी दत्तात्रय गाडे हा पुण्याच्या शिरूर तालुक्यात असलेल्या गुनाट या आपल्या गावी निघून गेला होता. गावातील घरी गेल्यानंतर त्यानं आंघोळ करून कपडे बदलले. त्यानंतर सकाळी दहा ते अकरा वाजेच्या सुमारास गावात सुरू असलेल्या कीर्तनाला देखील त्यानं हजेरी लावली. पण दुपारनंतर अत्याचाराची बातमी समोर आली आणि सगळ्या माध्यमांवर त्याचा चेहरा झळकण्यास सुरुवात झाल्यानंतर दत्तात्रय गाडे हा फरार झाला. दरम्यान दुसऱ्या बाजूला पोलीस यंत्रणा देखील जलद गतीनं त्याचा तपास करत गुनाट गावापर्यंत पोहोचली. तिथं शोध मोहीम सुरू झाली होती. पोलिसांना संशय होता की आरोपी दत्तात्रय गाडे हा गावातील उसाच्या शिवारात लपला असावा. त्यामुळे जवळपास शंभर पोलिसांचा फौजफाटा युद्ध पातळीवर त्याचा शोध घेत होता. याच दरम्यान एक महत्त्वाची माहिती पोलिसांच्या हाती लागली. आरोपी दत्तात्रय गाडे हा सव्वीस तारखेच्या रात्री शेतात असलेल्या एका घरात पाणी पिण्यासाठी गेला होता. त्यामुळे तो शिवारातल्या उसाच्या शेतातच असल्याचा अंदाज बळावला. तो तिथून कुठे पळून जाऊ नये म्हणून पोलिसांनी उसाच्या शेताला वेढा घातला. शंभर पोलिसांची तेरा पथकं, अत्याधुनिक ड्रोन कॅमेरे, श्वान पथकं आणि स्थानिकांच्या मदतीने आरोपीचा शोध सुरू होता. तसंच आरोपी हा पाण्यावाचून जास्त वेळ राहू शकत नसल्यानं जिथं जिथं त्याला पाणी मिळण्याची शक्यता आहे तिथं तिथं देखील पोलिसांनी नजर ठेवली. तसंच पोलिसांनी त्याला शोधून देणाऱ्यास एक लाख रुपयांचं बक्षीसही जाहीर करून पोलिसांनी सर्व बाजूने त्याची नाकेबंदी केली. त्यामुळे आरोपी हा गुनाट गावाहून बाहेर जाण्याची शक्यता कमी होती. याशिवाय त्या शिवारात बिबट्याचा वावर असल्यानं त्याला जीवाची भीती सुद्धा होती. या दरम्यान काल रात्री एक वाजेच्या सुमारास आरोपी datta gade हा तहान लागली म्हणून आपल्या नातेवाईकाच्या वस्तीवर आला. तिथं त्याने आपल्या नातेवाईकांच्या घरी पिण्यासाठी पाणी मागितलं. त्याशिवाय त्यानं त्यांच्याशी या प्रकरणावर संवाद देखील साधला. तो म्हणाला, मला मी केलेल्या कृत्याचा पश्चाताप होतोय, तसंच मला पोलिसांना शरण जाण्याची देखील इच्छा आहे. मात्र इतकं बोलून तो त्या ठिकाणून निघून गेला. पण त्यानंतर वस्तीवरील लोकांनी पोलिसांना फोन लावून दत्तात्रय गाडे आत्ताच इथून पाणी पिऊन गेल्याची माहिती दिली. त्यानंतर लगोलग पोलीस पथकं आणि श्वान पथकं त्या ठिकाणी दाखल झालं.
त्यांच्यासोबत काही गावकरी देखील होते. त्यांनी आसपासच्या परिसरात आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली. शिवाय माईकच्या माध्यमातून त्याला बाहेर येण्यास आवाहन देखील करण्यात आलं. गावच्या पोलीस पाटलांनी देखील त्याला बाहेर येऊन पोलिसांना शरण जाण्यासाठी सांगून पुढील मदत करण्याचं आश्वासनही दिलं. त्यानंतर दुसऱ्या बाजूने दत्तात्रय गाडे हा बाहेर येण्याचा प्रयत्न करत होता. पोलिसांच्या हालचालीमुळे तो शेतात एका चारीत लपला. दरम्यान स्वारगेट पोलीस स्टेशनच्या तपास पथकातील कर्मचाऱ्यांना त्याचा सुगावा लागला आणि त्यांनी त्याच्या मुसक्या आवळल्या. रात्री दीड वाजेच्या सुमारास हा सगळा थरार घडत होता. आता सध्या पोलिसांचं पथक त्याला पुण्यात घेऊन आलंय. पुण्याच्या लष्करी पोलीस स्थानकात त्याला ठेवण्यात आलं होतं. तसंच सकाळी आठ वाजेच्या सुमारास ससून रुग्णालयात त्याची वैद्यकीय तपासणी देखील करण्यात आली आहे. तर सकाळी अकरा वाजेच्या सुमारास त्याला शिवाजीनगर न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. आरोपी दत्तात्रय गाडे हा विकृत मनस्थितीत असल्याचं समोर येत आहे. त्याच्यावर अनेक प्रकारचे गंभीर गुन्हे देखील दाखल आहेत. तसंच त्याने यापूर्वी काही महिलांचा विनयभंग केल्याची माहिती समोर आली आहे. आता स्वारगेट बलात्कार प्रकरणी त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्यानं आणखी कोणकोणते गुन्हे केले आहेत याचा देखील तपास केला जाणार आहे. तर यावर आता तुम्हाला काय वाटतं, त्याच्या चौकशीत आणखी कोणकोणत्या गुन्ह्यांची माहिती समोर येऊ शकते हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.